हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मैत्रिणींनो, आता नवीन वर्ष चालू झाले आहे आणि 2024 चालू झाले आहे. तर आपला येणारा पहिला सण संक्रांती आहे. दरवर्षीप्रमाणे संक्रांत हा सण 15 जानेवारी 2024ला आहे. क्वचितच एखाद्या वर्षी संक्रांती हा सण 13 किंवा 14 जानेवारीला येतो, पण आता येणाऱ्या सण हा 15 जानेवारीला आहे. तर सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024ला संक्रांती हा सण आहे. हा सण 3 दिवसाचा असतो, भोगी, संक्रांती आणि किंक्रात. भोगी दिवशी बाजरीची भाकरी आणि खिंगट बनवून देवीला नैवेद्य दाखवला जातो. तर संक्रांती दिवशी सर्व सवाष्ण स्त्रिया एकमेकींना तीळ तांदूळाने ओवाळतात. हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आणि किंक्रांती दिवशी लहान मुलांना कर काढण्यासाठी लाह्या, चॉकलेट, बिस्किटे अशा खाद्यपदार्थांनी अंघोळ घातली जाते. तर येणाऱ्या संक्रांतीला कोणत्याही कलरची साडी नेसावी आणि कोणता कलर शुभ आहे तर ते आपण पाहणार आहोत. दरवर्षीप्रमाणे आपण काळ्या रंगाची साडी नेसतो, पण यावर्षी काळा रंग हा वर्ज्य आहे, कारण संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येतो आणि पौष महिन्यामध्ये खूप थंडी असते आणि काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. त्यामुळे आपण दरवर्षी काळा रंग हा संक्रांतीला परिधान करतो, पण यावर्षी काळा रंग परिधान करायचा नाही, कारण यावर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करू नये. तर आपण एक कोणकोणते रंग व परिधान करू शकतो, तर लाल रंग, पहिला रंग आहे लाल. लाल रंगाची साडी आपण नेसू शकतो. लाल रंग हा देवीचा आवडता रंग आहे. आणि दुसरा रंग आहे हिरवा. बघा, लग्नामध्ये नवरीला सुद्धा हिरव्या रंगाचा चुडा भरला जातो. देवीची ओटी भरताना सुद्धा आपण शक्यतो जास्त करून हिरवा रंगाचं ब्लाऊज पीस घेतो. तर हिरवा रंग हा खूप शुभ मानला जातो. तर हिरव्या रंगाची साडी सुद्धा आपण नेसू शकतो. त्यानंतर तिसरा रंग आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेम जिव्हाळा दर्शवतो आणि गुलाबी रंग हा खूप उठून दिसतो. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी सुद्धा आपण संक्रांतीला नक्कीच नेसू शकतो. त्यानंतर चौथा रंग आहे जांभळा रंग. जांभळा रंग हा चैतन्याचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे जांभळ्या रंगाची साडी सुद्धा आपण संक्रांतीला नेसू शकतो. केशरी रंग, नारंगी रंग, पिवळा रंग हे सुद्धा गडद रंग आहेत आणि गडद रंग हा उष्णता शोषून घेतो. त्यामुळे या रंगाच्या साड्या सुद्धा आपण नेसू शकतो. पण पांढरा रंग हा खूप शुभ आहे, पण संक्रांती दिवशी आपण पांढऱ्या रंगाचे कोणतेही वस्त्र परिधान करायचे नाहीत. त्यामुळे तुम्ही काळा आणि पांढरा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी किंवा इतर कोणतेही वस्त्र आपण संक्रांती दिवशी कोणत्याही रंगाचे नेसू शकतो. फक्त काळा आणि पांढरा रंग हा वर्ज्य आहे संक्रांती दिवशी परिधान करण्यासाठी. त्यानंतर संक्रांती दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत, तर संक्रांती दिवशी केस कापू नयेत, स्त्रियांनी केस धुवू नयेत, नखे कापू नयेत किंवा कोणाशी भांडू नये किंवा आपल्या मुखातून कोणाशी वाईट बोलू नये. या गोष्टी संक्रांती दिवशी शक्यतो तुम्ही टाळा.
त्यानंतर संक्रांती दिवशी दान देण्याला खूप महत्त्व आहे. तर त्या दिवशी आपण दान काय देऊ शकतो? त्या दिवशी आपण मेकअपच्या वस्तू किंवा घरातील लागणारे साहित्य, कोणत्याही वस्तू दान देऊ शकतो. समजा हळदी कुंकाचा करंट असेल किंवा रुमाल असेल किंवा मेकअपचा एखादी वस्तू असेल किंवा आपल्या किचनमध्ये लागणारे एखादी वस्तू असेल किंवा उदाहरणार्थ प्लेट, वाटी, चमचा किंवा एखादी छोटीशी प्लॅस्टिकची भरणी, अशा कोणत्याही वस्तू आपण दान म्हणून देऊ शकतो.
सर्वांना आणखी एकदा संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.